सांगली मध्य प्रदेशचे कॅबिनेट मंत्री प्रल्हाद पटेल यांच्या उपस्थितीमध्ये मंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे, आमदार गोपीचंद पडळकर, उद्योगपती फारुखभाई जमादार यांच्या नेतृत्वात असलम उर्फ पप्पू आत्तार यांनी शेकडो कार्यकर्त्यासहित आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. गेली 20 वर्षे ते सामाजिक कामात कार्यरत होते. पक्षप्रवेश कार्यक्रमवेळी भाजपाचे नेते, आमदार, खासदार व पदाधिकारी उपस्थित होते. या प्रवेशादरम्यान माननीय अप्पू अत्तार यांनी पक्षाचे प्राथमिक सदस्यत्व स्वीकारले. त्यांचा पक्षाचा दुपट्टा देऊन सन्मान करण्यात आला आहे. यावेळी इर्शाद शेख, इजाज मुल्ला, तोफिक शेख, अशफाक शेख, तनसीर शेख, वसीम शेख, राजू शेख, नाहिद सय्यद, यासीर सर्जेखानी, युनुस शेख, नदीम शेख, सागर पाटील उपस्थित होते.
जनता पार्टी केंद्रीय नेतृत्वांच्या आदेशानं सांगली लोकसभेच्या बैठकीसाठी माजी केंद्रीय मंत्री माननीय पटेल साहेब आज सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. वेगवेगळे कार्यक्रम पार्टीच्या वतीनं दिलेले आहेत. त्यामध्ये पक्ष प्रवेश, माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या विकासाला महत्त्व देऊन त्यांना साथ देण्याची भूमिका जर कोणत्याही पक्षातील कार्यकर्त्यानं व्यक्त केली तर त्याला आपण सोबत घेतलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीचा विचार लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याची इच्छा ज्या ज्या कार्यकर्त्यांना आहे त्यांना बरोबर घ्यायचं धोरण पार्टीनं राबवलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आमचे सहकारी माननीय पप्पू आत्तार, ज्यांचं सांगलीमध्ये युवा वर्गामध्ये खूप मोठं संघटन आहे, त्यांनी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करण्याची इच्छा व्यक्त केली. तर आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जिल्ह्याचे पालकमंत्री, जिल्ह्याचे खासदार, जिल्ह्यातले सर्व आमदार, जिल्ह्यातले सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांना जाहीर प्रवेश दिलेला आहे. त्यांच्यासोबत आसिफ पठाण, रमीर रोझे, अमीर सलामत, इनामुल सुतार, शमसुद्दीन डांगे, हुसेन डांगे, शाह नवाज डांगे, सलीम सोलेखान, शाहरुख पटेल, सिद्दीक सलामत, सलीम रोझे, आसिफ पठाण, नवाज सुतार, सादिक जमादार, इम्रान मुल्ला, नवीन शेख, साद इनामदार, मतीन सुतार, सलमान सुतार, रईस सुतार, आसिफ पठाण, अकीब सुतार, अकीब तांबोळी, सादिक मुजावर, अमीर मुजावर, आरिफ मुल्ला, सादिक मुल्ला, यासीन मुजावर, शाहरुख तापेकरी, अल्ताफ मुल्ला, सोएब इनामदार, साहिल मुल्ला, तोफिक तांबोळी, जहीर तांबोळी, आयान फकीर, सुभान मुजावर, नोमान सुतार, समीर डांगे, साहिल संदे आणि परवेज तापेकरी आणि त्यांचे हजारो सहकारी मित्र यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. मी त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. माननीय फारुख जमादार यांचा प्रवेश मागच्या 2-3 दिवसापूर्वी माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये झाला. त्यांना महाराष्ट्राची अल्पसंख्याक मोर्चाची मोठी जबाबदारी दिलेली आहे. तर भारतीय जनता पार्टी तुमच्या पाठीशी ठामपणे उभं राहील. तुम्ही ताकदीनं सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्र आणि ग्रामीण सांगली जिल्हा या दोन्ही क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करावं. आम्ही सगळेजण तुमच्यासोबत ठामपणे उभं राहू.